नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. दुसरा दिवस आहे आज. ज्या काही अपडेट्स आहेत त्या मी शेअर करतेच, बट त्याआधी काय पाहिजे? आम्ही ब्रश आमच्या हातात आहे, पण आम्हाला अजून ब्रश करायचा आहे, कारण पापाने काल परवा काहीतरी वेगळंच टेक्निक शिकवलंय. दोन दिवस निखिल घरी होता, पण अगर आणि असाच करता ब्रश जसं मी तुला करवते. निखिलला माहित नाही कोणता डान्स करून कसा करून तिला ब्रश काय. तर आम्हाला ब्रश तिथे काय करायचं जाऊन? ब्रश तिच्या हातात आहे, ब्रश तिचा करून झालाय, तरी पण तिला काय खेळ खेळायचा आहे मला माहित नाही. चल हाय कर सगळ्यांना, हाय कर ना सगळ्यांना. नाही का बरं हाय नाही करायचे सगळ्यांना? बाय the way, सखीच्या काल सगळ्या वॅक्सिनेशन संपल्या ज्या अठरा महिन्यापर्यंत असतात. आता जी काही वॅक्सिन आहे ती I think चौथ्या वर्षी का सहाव्या वर्षी, जसं डॉक्टरने आम्हाला सांगितलं. त्यात त्यांनी आम्हाला हे पण सांगितलं की फ्लूची आहे जी तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही ऑप्ट करू शकता इयरली एकदा. बट आता नाही आहे, कारण काल दवाखान्यात गेल्या गेल्या म्हणजे त्या कॅबिनमध्ये घुसल्या घुसल्या सखीने जो गोंगाट केला, त्यांना म्हटलं अजून किती दिवस हो मॅडम, तर त्यांनी सगळं चेक केलं आणि बास. ही जे आजच्या काल दोन दिल्या तिला, ज्या काही होत्या त्या लास्ट होत्या. प्रायव्हेटला दिल्या आहेत मी काल ज्या दिल्या आहेत त्या. बिकित फिनिश. हे तुला डॉक्टरने कुठे टुचूक दिलं ग? कुठे दिलं डॉक्टरने टुचूक सांग तर.
बाबा
हे बघा इथे टुचूक दिलं. कुठे दिलं?
बाबा
पापा. वा, आणि सॉरी, फक्त डॉक्टर नव्हते, आमचे पापा पण होते. त्याच्यामुळे आम्ही ज्या दिवशी इंजेक्शन घेतो तशी पापाशी जास्त बोलत नाही, कारण तिच्या डोक्यात हे फिट असतं की पापा आपले पाय पकडून ठेवतो. मी तर काही तिथपर्यंत जात नाही, कारण मला ॲक्च्युली सहन होत नाही. म्हणजे मी काल पण ती तिचं पहिलं इंजेक्शन दिलं तेव्हा मला सहन झालं, दुसऱ्या इंजेक्शनला म्हणजे कानात बोटं घालून बसली होती, कारण मला तिचं रडणं अजिबात नाही सहन होत. बट आता संपलाय वॅक्सिन, याचा तिच्यापेक्षा जास्त आनंद मला आहे, कारण लहान मुलांना किती म्हटलं ना तरी नाही सहन होत. काय
मम्मा
काय देऊ? चला आम्हाला जे काही पाहिजे ते मी तुम्हाला देते. Stay tune. Nikhil ऑफिसला गेलाय.
मम्मा
तू आधी हाय कर सगळ्यांना, मग आपण जाऊ.
नाही ना
नाही ना, नो हाय टुडे. काय खुशी.
उशी
तर आमचं खाणं पिणं झालंय, आमची आंघोळ झालीये. काय करायचंय खुशी सोबत? खुशी सोबत काय करायचंय सांग ना सगळ्यांना. मी आधी खुशी देते, एक मिनिट. काय करायचं आता खुशी सोबत? काय काय करतो? आधीवर जेवढं प्रेम आहे ना तसंच खुशीवर पण आहे, पण खुशीवर जरा कमी आधीपेक्षा. आम्हाला खुशी सोबत गाई करायची. काय करायचं आहे? खुशी पळून गेली.
काय करायचंय सकुड्याला?
गाई.
गाई गाई. मी तर करूच, मी करू आधी सोबत गाई? मी करू?
नाही.
मग कोणाला करायची?
थर्टी.
शकीला करायची. आणि कुठे करायची गाई?
Four, two.
झोळीत करायची का बेडवर करायची?
बी.
बेडवर. आम्हाला बेडवर झोपायचं, आज झोळीत नाही झोपायचंय. चला, आमचं हे पिल्लू आहे ते झोपी लावते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते. तर बेड झोळी असं करत करत शेवटी झोळीतच झोपली, कारण तिथेच तिला सुखाने झोप लागते. जवळजवळ साडेतीन तास झालेत, मॅडमचा छान आराम झालाय. तिचं आता एकदम परफेक्ट रुटीन बसलं आहे. पण पंधरा वीस दिवसातनं एक दिवस असा येतो रात्रीच्या जागरणाचा, बट I hope तो आता नको यायला, नाहीतर ती छान झोपते दुपारी चांगली तीन साडेतीन तास. तेवढ्या वेळात माझं पण आवरतं. आज मी पण झोप घेतली थोडी, कारण मला असंही काही एक्स्ट्रा काम नव्हतं. बट आता मॅडम उठतील, त्याच्यामुळे त्यांचं जे खाणं पिणं आहे त्याच्याकडे मला बघावं लागेल. खूप जास्त काही नाही करणार आहे, मुगाचा डोसा वगैरे मी करेल, कारण मला पण दुसरा दिवस आहे ना आज माझा, त्याच्यामुळे मला पण असं खायचा खूप हे होतो, मोह होतो कधीतरी. त्याच्यामुळे तिला पण खूप काही असं फॅन्सी नाही करणार आहे, तिला पण साधा साधा मुगाचा डोसा करणार आहे. मला पण छान वाटतं आणि मुळात ती तर खूप आवडीने खाते. तिने झोपण्याआधी मेथकूट भात खाल्ला होता. आणि मला सुवर्णप्राशांबद्दल खूप जणं अजूनही विचारतायत, तर मी तुम्हाला सांगते की फर्स्ट तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करा. डॉक्टर तसं नाही म्हणणार नाही, कारण ते डॉक्टरांकडेच अवेलेबल असतं, त्यामुळे तुम्ही मंथली एकदा दवाखान्यात जाऊन ते देऊ शकता. गुरुपुष्यामृतचा जो मुहूर्त असतो त्यावेळेस जनरली देतात. हे मला प्रेग गर्भसंस्कारामध्ये शिकवलं होतं. आणि मी सुद्धा ते एक सोन्याचा कॉईन आणि केशर असं उकळून, म्हणजे ते पाणी मी पण पूर्ण प्रेग्नन्सीत प्यायलं होतं. ते पण मला गर्भसंस्कारमध्येच सांगितलं होतं की तुम्ही असं असं करा, आणि ते पुस्तकात पण होतं I think गर्भसंस्कारच्या, आणि क्लासमध्ये पण सांगितलेलं होतं. आणि सुवर्णप्राशन कोणत्या कंपनीचं, तर खूप साऱ्या कंपनीज अवेलेबल आहेत. मी वासूचं यूज करते, माझी सेकंड बॉटल चालू आहे आत्ता. आणि मला एक कोलॅबरेशनला पण आलं आहे आयुर्वेदिक, ते हे तिला वासूचं जास्त आवडतं तर ती ते घेते. तर मला सखीमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस दिसतात, म्हणजे जेव्हा मी आजूबाजूला चर्चा करते तेव्हा तिची झोप चांगली आहे, तिचं खाणं पिणं चांगलं आहे, तिचा आजाराचं प्रमाण literally one two percent type आहे. तर माहीत नाही हे फक्त सुवर्णप्राशांमुळे होतं की आपली तिची इम्युनिटी चांगली किंवा असतं प्रत्येकाचं आपलं आपलं, बट त्याचे फायदे आहेत. बट तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट करून मगच चेक करा, फक्त मी सांगते म्हणून घेऊ नका. मी माझं सखीचं जे रुटीन दाखवते त्यात तुम्हाला दाखवते, तुम्ही गुगलवर पण सर्च करू शकता, एल्स तुम्ही डॉक्टरकडनं पण घेऊ शकता ते. तुम्हाला वासूची लिंक हवी असेल तर तुम्ही खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. कुठे जायचं? काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
Good.
Modak. आमचा गणपती बाप्पा जाऊन चार दिवस झाले ना, आज आम्हाला अचानक मोदकाची आठवण झालीये. उठ आणि मोदक कर असं म्हणते ती मला. मोदक गेले, बाप्पा घेऊन गेले त्यांच्या मम्माच्या घरी.
नाही. पप्पाकडे थोडीफार आशा आहे तिला मोदकाची. दे ना पापा.
मोदक नाहीये राणी. लाडू देऊ का?
लाडू खाऊन झाले तिचे.
लाडू देऊ का?
पूर्ण फ्रीज तिने आज हे केलंय निखिल खाली माझं. अगं नाहीये बेटा मोदक. काय करावं सांगा ह्या लेकीचं.
काय देऊ? खा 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 ना,
नाही खाणार, नाही खाणार ती, तर ठेवून देईल ती.
खा ना,
अरे तिला असं वाटतंय मोदक किंवा पेढे आहेत फ्रीजमध्ये.
खा ना. पुरण होतं ना.
पुरण आहे, हा पुरणपोळी करू शकते मी तिला पुरण.
अरे तिला, अरे थांब, लावायची तर काय काय हे पुरण आहे ना.
मग येस. निखिल आज घरी आलाय आणि पाच दहा मिनिटं त्यांनी त्याच्या बिझी स्केड्यूल मधनं काढून मला आणि त्याच्या लेकीला दिलेत.
धर, हे बघ लाडू, पेढा पेढा.
<laughs>
बाबा दे ना.
पापा दे ना आता.
काय
माझा फास्टिंग चालू आहे आणि यांचं एवढं छान छान खाणं चालू आहे. अरे शी नोज पेढा तिला व्हाईटवाला आवडतो.
पेढा माझा आहे,
नाही नाही का नाही ना बाबा.
माझा आहे.
दे ना पापा, किती गोड बोलतोय रे.
नाही आता हा.
तिच्या हातात दे, ती खाईल. हातात
मम्मा सांग कसं आहे? थंड. कसा थंड?
खाऊ गुला गंपू आहे माझा. तिच्यासाठी खास तो मागे झोका घेतलाय आणि तिला असाच झोका खेळायचा आहे पापासोबत. आशा बास कर आता, बास, फिनिश फिनिश. बस रे निखिल, बंद कर बास. <laughs> किती गोडुले असतात ना लेकी, किती गोडुले असतात लेकी, आणि किती झुकतात बाप लोक त्यांच्या समोर. ती आता तुला किती वेळेस <laughs> नाही बेटू, ते बघा तिच्या मनाचं नाही केलं का असं.
डायरेक्ट लोळून डायरेक्ट लोळून घेते अशी.
निखिल असं नको घेऊ रे तिला.
माझी मी काही करत
माझे माझे कोण आहे मग.
पडली.
पण बाहेर वातावरण खूपच छान झालंय, पण दरवाजा लावलाय मी.
ना
काय
बाबा
किती गोड आहे.
मम्मा.
मी पण लावू का? मला लावलं ना बिट्टू तू.
मंदिराचा पुजारी आहे असं.
आणि तिचं असं आहे निखिल, ती हळद लावते आणि मग कुंकू लावते. हे बघ इतका बाप्पा कळायला लागलाय ना इतक्या छोट्या वयात आमच्या गोंडुल्याला. छान वाटतं पण हे सगळं बघून. म्हणजे ती मी ना इथे ते ग्रीन मॅट टाकली होती, ती मम्मा काढ ना काढ ना टोचत, मी ते काढलं म्हणती वरती वरती. आणि बघा आता नुसता बाप्पा खेळत राहील आमचा.
बस झालं आता लावून झालं, चला झालं झालं. अय, अं, चल चल पाठी पाठीवर चला पाठीवर.
प्रॉपर पुजारी दिसतोय मंदिराचा. तर मला फोटो घेऊ दे, तितकी गोड दिसतीये.
खायचं
मटन
मटन काय खायचं उद्या? उद्या काय खायचं? मटन.
मटन
काय मटन?
मटन
निखिल म्हणून उद्या ऑफिसला जाणार नाहीये, कारण उद्या त्याचा नॉनव्हेज डे. बाप्पा आल्यापासून बिचाऱ्याने खाल्लंच नाहीये. आता उद्या त्याचं उपवास संपणार आहे. आणि सखीला काय खायचंय, चिकन की mutton?
Chicken
Chicken, mutton,
Mutton खायचं मटन
chicken
chicken.
Chicken.
आनंद बघा तिच्या चेहऱ्यावरचा. गंपू,
आहे
पापा
माझा आहे का मेनूचा आहे?
मीनू
मेनू
मीनूचा शूज आता आम्ही पापाला घालतोय. माझ्या खूप रावण्या करून झालं, मम्मा घाल ना घाल ना.
शेवटी बाप आहे रे मी, मला करावंच लागणार.
सो आजचा ब्लॉग टोटली तुमच्या आवडीचा ब्लॉग आहे, सखी आणि निखिल.
नाही नाही
नाही नाही गंपू, ए गंपू मला दे ना तू शूज
प्लीज प्लीज
नाही बटा
माझ्या, दे ना मला.
तुला पक्का देऊ?
नो
नो नो
देतो ना. अरे थोडा पटका खा ना,
नो नो
नो.
घे ना. अरे घे, अरे घे, अरे घे.
तर या बापलेकांचं छानसं जेवण चालू आहे. सखीचं ऑलरेडी झालंय, पण ती ॲज युजल पापाला कंपनी देते. पण एक गोष्ट आहे जी ती रिसेंटलीच करायला लागली आहे.
बाबा ना
सखी सखी जेवण झाल्यावर तोंड कुठे पुसायचं ग? कुठे पुसायचं तोंड? <laughs> हे वेगळंच काहीतरी आहे. किंवा तिचा हात जरी ओला झाला ती फक्त निखिलच्या शर्टला पुसायला येते.
बाबा
आगाऊ सखी. आणि डायपरचं म्हणत असाल तर तिला आता झोपी घालायचंय, साडेनऊ झालेत म्हणून तिला डायपर घातलंय. आज माझा नऊचा ठिका चुकलाय फोन ठेवून द्यायचा, बट मी अजून अर्धा तासात पक्का ठेवून देईल तो फोन. तर येस, असा काहीसा होता आपला दिवस.
नको
आज कसा व्हॉइस ओव्हर नाही आहे, जे काही शेअर केलंय ते सगळे रॉ क्लिप्स आहे. त्याआधी इकडे बघा काय खातोय तू?
नाही.
आईस्क्रीम. आणि याच्या आधी काय चालू होतं निखिल?
वाईट.
रडली यार ती.
मी तुम्हाला पूर्ण सिच्युएशन सांगते. सखीने ना जेवता जेवता भात सांडला थोडा तो, तर निखिल तिच्यावर ओरडला की सखी हे काय, खूप मोठ्या आवाजात नाही नॉर्मली, बट तिला I think तो पहिल्यांदा ओरडला असेल. ती पूर्ण अशी फुंदून फुंदून आमचं जे काही चालू होतं ते चालू होतं. आम्ही जनरल तिला असं आईस्क्रीम वगैरे खूप खाऊ नाही घालत महिन्यात एखाद्या वेळेस वगैरे, पण ती आज अशी झाली होती ना की निखिलला असं झालं की मी का ओरडलो, मी परत कधीच नाही ओरडणार तिला.
कधीच नाही. एका.
आणि तुम्हाला हेही बोलला की आत्ता मला कळलं की लेकी कावर असं बापांना सोडून जाताना एवढं रडतं, कारण ते इतकं विचित्र सिच्युएशन होती. तात्यांचा फोन आला, बोलली नाही, आम घरून दुसरे फोन आले, कोणाशीच बोलली नाही. जेव्हा त्या आईस्क्रीमचा डबा आला तेव्हा जरा शांत झाली. तर आपला सेवन्टी फाय पर्सेंट पापा खातोय, ट्वेंटी फाय पर्सेंट आमची सखी खातीये. जे काही आहे ते अशा प्रकारे चालू आहे. आणि सुवर्णप्राशांचं मी ऑलरेडी खूप आधी खूप वेळेस आधी सांगितलेलं आहे, बट कमेंट्स आल्या होत्या म्हणून आजच्या ब्लॉगमध्ये पुन्हा डिटेलमध्ये जसं काही आहे ते सांगितलं. तुम्ही म्हणाल का बरं तू परत ते सांगते, पण खूप वेळेस विचारण्यात आलं म्हणून ते डिटेलमध्ये सांगितलं. अदर दॅन that आज दुसरा दिवस आहे आणि माझे I think पंचेचाळीस तास पूर्ण झालेत वॉटर फास्टिंगचे. मी स्टील खूप फ्रेश आहे. माझ्या डोक्या मला डोकंही नाही दुखत आहे ना मला कसला त्रास होतोय. मी एकदम प्रॉपर सेट आहे. मी ह्या माणसांचं खाणं पिणं भांडण सगळं सगळं केलेलं आहे. तर जे काही आहे ते एकदम छान सेट आहे. एनर्जी माझ्यात अजूनही बऱ्यापैकी आहे, पण मी आज लवकर झोपायचं ठरवलं आहे. सो मी लवकर झोपायचं ट्राय करणार आहे, नाही तर सखीमुळे लेट होतं बऱ्याच वेळेस. तर येस, असा काही होता आपला आजचा व्लॉग. तुम्हाला जर आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe, आणि असंच प्रेम देत राहा मला, निखिलला, सखीला. आणि इथपर्यंत आला आहात आणि जर तुम्हाला आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर खाली कमेंटमध्ये एक हटतो बनताय, जसं मी तुम्हाला दरवेळेस सांगते. सो स्टे ट्यून, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.